डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. 11. न्यायालयाचा प्रतिवादीचा साक्ष पुरावा. प्रतिवादीचे साक्षीदार क्रमांक 2 8ची साक्ष. प्रतिवादीचे साक्षीदार क्रमांक 1 डॉ. कुतर्ककोटी यांची साक्ष कमिशनवर झाली. कमिशनवर साक्ष घेण्यासाठी दिलेल्या अर्जाप्रमाणे इतर साक्षीदारांची साक्ष कमिशनवर झाली नाही. न्यायालयापुढे साक्षीदार क्रमांक 2 ते 8 यांची साक्ष झाली. साक्षीदार क्रमांक 2 डॉ. भीमराव रामजी आंबेडकर यांची साक्ष दिनांक 2 एप्रिल 1930 व 3 एप्रिल 1930 रोजी झाली. साक्षीदार क्रमांक 3 केशव काशीनाथ यांची साक्ष दिनांक 3 एप्रिल 1930 आणि 8 एप्रिल 1930 व 15 एप्रिल 1930 रोजी झाली. साक्षीदार क्रमांक 4 बाळ गंगाधर खेर सॉलिसिटर. साक्षीदार क्रमांक 5 डॉ. नारायण दामोदर सावरकर यांची साक्ष 3 एप्रिल 1930 रोजी नोंदविली. साक्षीदार क्रमांक 6 पांडुरंग भास्कर पाल्यशास्त्री, धर्मशास्त्राचे गाढे अभ्यासक यांची साक्ष दिनांक 16 व 24 एप्रिल 1930 रोजी झाली. माननीय पाल्यशास्त्रींनी त्यांच्या पुराव्यात धर्मशास्त्रातील अनेक श्लोक व वेगवेगळ्या शब्दांचे शास्त्रीय विवेचन दाखल केले. पाल्यशास्त्रींच्या पुराव्यामुळे सुद्धा प्रतिवादींची बाजू प्रबळ झाली. त्यानंतर साक्षीदार क्रमांक 7 त्र्यंबक सीताराम यांची साक्ष दिनांक 5, 8 व 15 एप्रिल रोजी झाली आणि साक्षीदार क्रमांक 8 सुरेंद्रनाथ गोविंद टिपणीस यांचा पुरावा दिनांक 23, 25 आणि 26 एप्रिल 1930 रोजी नोंदवून प्रतिवादीचा पुरावा संपला. प्रतिवादीच्या साक्षीदारांनी चवदार तळे सरकारी म्युनिसिपाल्टीचे आहे असे सांगितले. साक्षीमध्ये सरकारी दप्तरातील कागदपत्रे दाखल करून चवदार तळे सार्वजनिक महाड म्युनिसिपाल्टीच्या मालकीचे आहे असे दाखवून दिले. मंदिर व सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यता पाळली जात नाही असे साक्षीदारांनी सांगितले. 12. वादी प्रतिवादीतर्फे कागदोपत्री पुरावा दाखल. वादी प्रतिवादीचा तोंडी पुरावा संपल्यानंतर आपापली बाजू सबळ करण्यासाठी वादी प्रतिवादीमध्ये चुरशीचे प्रयत्न चालू होते. त्यांनी कागदोपत्री पुरावे दिनांक 22 जुलै 1930पर्यंत दाखल केले.
वादीच्या वतीने चवदार तळे खाजगी आहे हे दर्शविण्यासाठी कागदपत्र दाखल झाली. डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सरकारी म्युनिसिपालिटीचे आहे हे सिद्ध करण्यासाठी सरकारी दप्तरातील कागदपत्रे दाखल केली. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.